हवामान खात्याच्या अंदाजानुसार पश्चिम बंगालच्या उपसागरात मोथा चक्रीवादळ सक्रिय असून विदर्भात पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यामुळे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती आज बंद ठेवण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला. मात्र या निर्णयाचा फटका पहाटेपासूनच शेतकऱ्यांना बसू लागला. सकाळी 6 वाजता बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर शेतमाल घेऊन आलेल्या ट्रॅक्टर, पिकअप, ट्रक यांच्या लांबच लांब रांगा लागल्या. शेतकऱ्यांनी खरेदी करू नका, पण आमचा माल शेडमध्ये ठेवू द्या अशी मागणी प्रशासनाकडे केली. परंतु बाजार बंद असल्याने त्यांना अवघड परिस्थितीचा सामना करावा लागला. वाहनांची संख्या वाढत गेल्याने बाजार समिती परिसरात वाहतुकीचा खोळंबा झाला. रस्त्यांवर वाहने अडकून राहिल्याने काही काळ वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. जिल्ह्याच्या विविध भागातून सोयाबीन, तूर व इतर शेतमाल घेऊन शेतकरी दाखल झाले होते. त्यामुळे परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सकाळी 10 वाजता गाडगेनगर पोलिसांनी बाजार समितीत दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पावसाच्या अंदाजामुळे बाजार बंद ठेवण्याचा निर्णय योग्य असला तरी शेतकऱ्यांना वेळेत माहिती न मिळाल्याने त्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागल्याची नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
मी कृष्णापूरहून आलेलो आहे. माझं नाव मिलिंद सुधाकर गावंडे, राहणार कृष्णापूर. मी एक कास्तकार आहे. यावर्षी सोयाबीनची सर्वत्र नापिकी झालेली आहे. त्यामुळे एक आणि एक एक पोत्याची आणि दोन पोत्याची आम्हाला ॲव्हरेज लागलेले आहे. याच्यापेक्षा काही नाही आहे. आणि मजूर आमच्या घरी येऊन बसलेला आहे. त्या मजुराचं आम्हाला पेमेंट करावं लागते. त्यासाठी आमच्याकडे पैसा नाही. आधीच दलालांचे पैसे आमच्या अंगावर आहे. दलाल लोक आम्हाला पैसे देत नाही. म्हणून आम्हाला माहीत असतानासुद्धा यांनी अनाऊन्समेंट दिलं होतं मार्केट बंद आहे, पण कारण दुसरा आमच्याकडे पर्याय नाही आहे. म्हणून मजुराचे पैसे द्यावं लागते. त्यासाठी आम्हाला मार्केटमध्ये माल आणावाच लागला. आणि सर्व शेतकऱ्याचे जे प्रॉब्लेम आहे ते हेच आहे. एकंदरीत कोरको तिकडून मध्य प्रदेशमधून सगळा मजूर आलेला आहे. त्यांचं आम्हाला पेमेंट करावं लागते आणि पैसे कुठून आणायचे हा सर्वात मोठा आमच्यापुढे प्रॉब्लेम आहे.
APMCला कुलूप आहे, रांगा लागलेल्या आहे. आता तुमचं काय आहे, काय म्हणणं आहे?
आता मार्केट कमिटीनं काहीतरी निर्णय घेऊन आमचा कास्तकाराचा प्रश्न सोडला पाहिजे. कारण हे शेड जे बांधलेले आहे हे कास्तकारासाठी आहे, हे व्यापाऱ्यांसाठी शेड नाही आहे. यामध्ये कास्तकारांनी जर माल टाकला, आम्ही जर आतमध्ये माल नेला, दलाल लोक आम्हाला काहीतरी पैसे देतील आणि त्या पैशावर आम्ही मजुरांचे चुकारे करू शकू.
बाजार समिती मनमानी कारभार करत आहे का?
बाजार समिती मनमानी कारभार करत आहे हे त्यांचं त्यांना माहीत, पण कास्तकाराचं कोणी वाली नाही आहे. एकटा बच्चूकडू नागपूरपर्यंत पोचला, एकटा कर्जमाफीसाठी आनंद करा, पण मुख्यमंत्र्याला अजून पण जाग नाही येत आहे.
आता इथे जमा झालेल्या शेतकऱ्यांची काय भूमिका आहे?
शेतकऱ्यांची भूमिका आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीनं गेट उघडून द्यावं, आमचा मालाचा हर्रास करा नका करू, पण आमचा माल आतमध्ये घेऊन वातावरण पावसाचं हे आम्हाला माहीत आहे. त्यांनी अनाऊन्समेंटसुद्धा दिलं होतं, पण आमच्याकडे पर्याय नाही. आम्हाला पाहिजे पैसे, पैसे कुठून आणायचे आम्ही?